नमस्कार, कृषी कॉर्नर मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील अतिवृष्टी आणि पूरपरिस्थितीमुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकाचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीची भरपाई देण्यासाठी राज्य शासनाने मोठ्या घोषणा केल्या. यामध्ये प्रति हेक्टर 6,800 रुपयांऐवजी 8,500 रुपये मदत जाहीर करण्यात आली आणि त्याची मर्यादा 2 हेक्टरवरून वाढवून 3 हेक्टर करण्यात आली. या व्यतिरिक्त रब्बी हंगामासाठी वाढीव 10,000 रुपयांचे अनुदान आणि पीक विम्याच्या माध्यमातून प्रति हेक्टर 17,000 रुपयापर्यंत भरपाई देण्याचे आश्वासन देण्यात आले. दिवाळीपूर्वीच ही नुकसान भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याची घोषणा झाल्याने शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. मात्र शासनाच्या या मोठ्या घोषणा प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या हाती येताना हवेत विरल्यासारख्या झाल्या आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या अपेक्षा होत्या की त्यांना किमान 2 किंवा 3 हेक्टरच्या मर्यादेत मोठी मदत मिळेल, परंतु प्रत्यक्षात त्यांच्या खात्यात अगदी किरकोळ रक्कम जमा झाल्या आहेत. अनेक ठिकाणी 50 आरसाठी 1,500 रुपये, 60 आरसाठी 1,800 रुपये किंवा 2,200 ते 4,000 रुपयापर्यंत तुटपुंजी रक्कम मिळाली आहे. काही भागात जिथे नुकसान अतिगंभीर होते तिथे 8,500 किंवा 17,000 रुपयापर्यंत भरपाई मिळाली असली तरी बहुतांश बाधित शेतकऱ्यांना 5,000 ते 6,000 रुपयांच्या दरम्यानच मदत मिळाली आहे. ही अपुरी मदत सोयाबीनसारख्या पिकांच्या काढणीच्या खर्चासाठी, जो प्रति एकर 5,000 रुपयापर्यंत आहे, त्यासाठी देखील पुरेशी नसल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. या मोठ्या घोषणेनंतरही शेतकऱ्यांच्या पदरी भोपळा येण्याचे मुख्य कारण म्हणजे प्रशासकीय पातळीवर झालेल्या त्रुटींमध्ये दडलेले आहे. ग्रामस्तरावरील तलाठी आणि कृषी सहाय्यकांनी नुकसानीची टक्केवारी किंवा बाधित क्षेत्राचे मोजमाप चुकीचे दाखवले, असा आरोप शेतकरी करत आहेत. एखाद्या शेतकऱ्याचे 2 हेक्टर क्षेत्र बाधित असताना कागदोपत्री केवळ 20 ते 30 गुंठे क्षेत्र बाधित दाखवण्यात आले. यामुळे शासनाकडे गेलेले प्रस्ताव मुळातच कमी नुकसानीचे असल्याने पुढे मंत्री महोदयांनी किंवा मंत्रालयीन स्तरावर केवळ या प्रस्तावांना मंजुरी देण्याचे काम झाले. याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांवर मोठा अन्याय झाला असून त्यांना अपेक्षेप्रमाणे मदत मिळाली नाही. एकंदरीत अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांची सध्या दोनहरी अडचण झाली आहे. एकीकडे अपेक्षेप्रमाणे नुकसान भरपाई न मिळाल्याने रब्बी हंगामाची तयारी, बी बियाणे, खते करण्यासाठी त्यांच्याकडे भांडवल नाही, तर दुसरीकडे बाजारात शेतमालाला योग्य भाव मिळत नसल्याने झालेले नुकसान भरून काढणेही शक्य होत नाहीये. शासनाच्या घोषणेचा उद्देश शेतकऱ्यांना सावरण्याचा होता, पण प्रशासकीय त्रुटींमुळे तो सफल झालेला नाही. धन्यवाद.